आमच्या दोघांच्या लग्नाला झिरो रुपये खर्च आला, ते कसं माहितीये?
माणूस लग्न का करतो? एखादा पोरगा एखाद्या पोरीसोबत लग्न करतो, एखादा पोरी एखाद्या पोरगासोबत लग्न करते. लग्न करून पोरं होत्यात, पोरांची पोरं, त्यांचा खर्च, आपल्या पोरांचा खर्च, आपला खर्च, नुसता खर्च आणि खर्च. म्हणून माणसानं लग्न नाही केलं पाहिजे. आता तुम्ही बघितला अंबानीनं आपल्या पोराच्या लग्नात किती पैसा वाचला. अंबानीकडे एवढा पैसा, अंबानीकडे भरपूर पैसा, अंबानी टॉप लेवलचा पैसेवाला आहे, म्हणून त्यांना आपल्या पोराच्या लग्नात पण एवढं पैसे उधळायला नको पाहिजे होतं. प्रत्येकानं आयुष्यात लग्न करता वेळी पैसे खर्च नाही केले पाहिजे, तर आपल्या मनामध्ये लग्न केलं पाहिजे. मनामध्ये लग्न केलं म्हणजे खर्च वाचतोय, पैसा वाचतोय. असं मी नाही, आपले गुरुजी म्हणतात महेश मोटे.
कारण आम्ही दोघांनी आमच्या मनामध्येच लग्न केलं. समाजासाठी आम्ही दहा पंधरा लाख रुपये नाही घालवले
आता ऐकलं का? तुम्हाला विश्वास बसला का? मनामध्ये लग्न करा. तुम्हाला पण सांगतोय, कोण जो व्हिडिओ बघत असेल मनामध्ये लग्न करा. गुरुजींचं थोडं ऐका, पैसा वाचल, तुमचा वेळ वाचल, तुमची पाहुण्या रावळ्यांचा खर्च वाचल, जेवणाचा खर्च वाचल. डॉल्बी नाही, पोरं नाही, दारूचा खर्च नाही, कसला खर्च नाही. मनामध्येच लग्न करा. म्हणजे कसं, उद्या बायको जर मनातल्या मनात आपल्याला सोडून गेली तर आपल्याला कळणार पण नाही.
किंवा आहेरच करायला लागतंय, ह्यालाच निमंत्रण द्या, त्याला निमंत्रण द्या, नाहीये मित्रांनो.
गुरुजी तुम्ही खूप चांगलं केलं, कारण की तुमचा खर्च वाचला, पैसे वाचला, तुमचा वेळ वाचला. तुमच्यामुळं म्हणजे आम्हाला आता मोटिवेशन मिळालं की बाबा पैसे नसताना पण आपण लग्न कसं केलं पाहिजे, मनातल्या मनात लग्न केलं पाहिजे. पण गुरुजी मी काय म्हणतोय, आपल्याकडे जर पोरगीच नसेल तर मनातल्या मनात लग्न करण्याचा काय उपयोग? मनातल्या मनात लग्न करण्यासाठी आपल्या मनात असलेली पोरगी पण आपल्या कडल तर पाहिजे ना, मग मनातल्या मनात लग्न होईल.
आयुष्यभर एकत्र राहण्यासाठी लग्न आवश्यक नाही.
महेश मोटे गुरुजी अर्धी क्वार्टर मारून काय पण बडबडायचे, काय पण करायचे. मध्ये तर गाडी धडकली होती तरी पण व्हिडिओ बनवत होते. त्यामध्ये थोडं ते व्हायरल गेले, थोडंसं टॉप लेवलला पोहोचले. पण आता त्यांच्याकडे कंटेंट नव्हता, काय त्यांच्याकडे काय करावं असं काय त्यांना सुचत नव्हतं, म्हणून त्यांनी आता ह्या बाईला आणली, म्हणजे त्यांची मनातल्या मनात केलेली बायको. आता यांना कंटेंट गावलाय, बायकोला कडल ठेवायची, ती काय बोलत नाही, आपण आपलं येडं चाळ चालू करायचं.
लोकांना कळेल की लग्न सुद्धा एक अंधश्रद्धाच आहे, तो सुद्धा एक व्यवहारच आहे, जो की आपण ठरवतो किती द्यायचं किती घ्यायचं, एवढं सोनं द्या तेवढं सोनं द्या, लग्न आमच्याकडे का तुमच्याकडे.
गुरुजी एकमेकांना एकत्र राहण्यासाठी लग्न करायची गरज नसते, मला मान्य आहे. पण तुम्ही आता काय म्हणताय, लग्न ही एक अंधश्रद्धा आहे. कुठल्या अँगलनं कुठल्या बाजूनं तुम्हाला ही अंधश्रद्धा वाटते? म्हणजे एखादा माणूस लग्न करतो ती अंधश्रद्धा, लग्न करून पोरं काढतो ती बी अंधश्रद्धा. अरे कुठली अंधश्रद्धा? काय मोठे साहेब, किती लेवल लावून आलाय? नाईन्टी मारली का एक मारली?
आम्ही असं काहीच केलं नाहीये. अशा प्रकारचं लग्न तुम्ही पण करा ना, खर्च करायची गरज ना, कुठले पाहुणे रावळे आयर घ्या, कपडे घ्या, सोनं घ्या, नाणं घ्या, काय नाही मित्रांनो.
संपूर्ण दुनियेमध्ये मी भरपूर क्रिएटर बघितलं, भरपूर तिच्या आईला रील स्टार बघितलं, पूर्ण पृथ्वीवरती बघितलं, पण या गुरुजींसारखा फेकणारा मी कधी बघितला नव्हता.
आवश्यक जे असतं ते असतं खरं प्रेम समजून घेणं, आपल्या जीवाबरोबर ते राहणं. काय
गुरुजी तुम्ही मनातल्या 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 मनात लग्न केलं मला मान्य आहे, पण आयुष्यभर दोघं जण मनातल्या मनात प्रेम करा आणि आयुष्यभर सुखी राहा. नाहीतर आज नाईन्टी मारली, उद्या उतरस्तवर म्हणणारी चायला ही कोण बाई माझ्या कडेला येऊन झोपली.
विचार बदला मित्रांनो.
त्या गुरुजींचा ऐका, ह्यांच्यासारखं लग्न करा आणि आपल्या आईबाबाचा आणि पुरीच्या आईबाबाचा सुद्धा मार खावा, पाहुण्या रावळ्यांचा मार खावा पडस्तोवर. या माणसाला वाटतंय की पृथ्वीवरती एवढी दुनियेमध्ये लग्न करणारे सगळी माणसं येडीच आहेत, ही दोघं जण शानी, कारण की यांनी मनातल्या मनातल्या मनात लग्न केलं.
गाडी जुनी आहे का गाडी नवीन आहे हा विषयच नसतो.
आता गुरुजी तुम्ही म्हटला गाडी नवीन आहे किंवा जुनी आहे ह्याचा विषय नसतो, नसतो किंवा असतो. तुम्ही हा विषय नेमका त्या गाडीसाठी बोलताय का मागून चालत येणाऱ्या तुमच्या सुंदरीसाठी?
विषय की तुमचा विचार कसा आहे. आम्ही गाडी घेतली म्हणून आता आम्ही कुणाला जळवणार नाही.
अरे गुरुजी आता आता जळण्यासारखं काय आहे, गाडी तुमची आहे, तुम्ही त्यात तुमच्या पैशावर डिझेल टाकणार, पेट्रोल टाकणार, तुम्ही चालवणार. मग तुम्ही ती रस्त्यावरनं चालवा किंवा ढगातनं चालवा, आभाळातनं, कुणाला काही फरक पडत नाही, कारण की गाडी तुमची आहे, यात जळण्यासारखं काय नाही. प्रत्येकाच्या ऐपत असते, प्रत्येकजण गाडी घेऊन गाडीसोबत काहीही करू शकतोय. त्यामुळे कसं आहे, प्रत्येकाचा दिवस येतात, प्रत्येकजण तुमच्यावरती जळू शकत नाही.
उलट तुम्हाला एक चांगला संदेश देतोय, गाडी एक दळणवळणाचं साधन आहे. एका जागनं दुसऱ्या जागी जायला भेटलं की बस झालं.
आपण दळणवळण पायानं सुद्धा करू शकतो, चालून चालून, किंवा सायकलच्या माध्यमातून सायकल चालवून सुद्धा करू शकतो, बैलगाडीने सुद्धा करू शकतो. मग गुरुजी एवढं ज्ञान देताय, दळणवळण हे करताय, तुम्ही आता पहिल्यांदा म्हणला की लग्नात आम्ही मनातल्या मनात लग्न केलं, खर्च केला नाही. मग आता गाडी घेतली, कशाला खर्च केला? मोठी बैलगाडी घेतली असती, दोघं जण आपला हल्ल्या हल्ल्या करत गेला असता का नाही बैलासनी घेऊन. बैलगाडीमध्ये बसून सुद्धा दळणवळणच करतात.
त्याच्याकडे दोन चाकी जरी असली तरी पण त्याला गाडीच म्हणायचं, चार चाकी असली तरी पण त्याला गाडीच म्हणायचं.
चुकीचं आहे गुरुजी, चुकीचं आहे. दोन चाकी असल्यावर तिला टू व्हीलर म्हणतात आणि चार चाकी असल्यावर तिला फोर व्हीलर म्हणतात, चार चाकी म्हणतात. तो तुमचा गैरसमज आहे, गाडी म्हणतात असं नाही.
तर प्रश्न हाय की ती गाडी तुमच्याकडे असून तुम्ही सुखी किती आहे, त्या गाडीचा तुम्ही मजा घेताय का?
गाडी घेऊन तुम्ही सुखी किती आहे त्याची मज्जा घेताय का? आता गाडीला घेऊन काय झोपू का काय मी? अरे काय गुरुजी काय बोलताय, तुमचं तुम्हाला कळतंय का? मेंदू तुमचा कुठे गेलाय, ढगात कुठे काय, तुमचं तुम्ही बघा जरा जाग्यावर आहे का? गाडी घेऊन तुम्ही मज्जा घेताय का, खुश आहे का? म्हणजे गाडीसोबत काय लग्न केल्यासारखं आहे काय? गाडीसोबत लग्न करा आणि खुश राहा, ते पण म्हणणार गाडीसोबत लग्न करताना मनातल्या मनात करा. आता गाडीसोबत आणि मज्जा कशी घ्यायची? आता गाडीला काय उरपाटी तिरपाटी असं स्टंट मारायचं होय?
तुम्ही असं डोंगरात येताय का, झाडात येताय का?
गुरुजी तुमची गाडी फक्त आणि फक्त डोंगरात आणि झाडातच थांबती, मला माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. कारण की काय माहिती आहे का, तुमचं लग्न नवीन नवीन झालंय ना, हा मनातल्या मनात.
ज्या झोपडीत, ज्या पत्र्याच्या खोलीत मी काही दिवसापूर्वी राहत होतो, चुलीवरती जेवण बनवत होतो, एकटे एकटं राहत होतो, आज त्याच खोलीसमोर आलोय काय.
मग आता तुम्ही त्या खोलीसमोर आलाय गुरुजी, तर आम्ही काय करू, आता आम्ही काय बोलू याच्यावरती तुम्ही जरा सांगा, आम्हाला सजेशन द्या. त्या खोलीमध्ये तुम्ही आंघोळ केली, तुम्ही झोपला, तिथं राहिला, तुम्ही जेवण केलं, तिथं हलवलं, आता आणि काय काय केलं असेल तुमचं तुम्हाला माहीत. खोली पण तुमची आहे, खोलीची मालकीन पण तुमची आहे आणि गाडी पण तुमची आहे, तुमचं तुम्ही बघा की काय करायचंय.
आयुष्य कधीही बदलू शकतं, फक्त आत्मविश्वास राहू द्या. स्वतः जे करतोय ते ठामपणे करा, सर्व काही बदलेल काय.
मला समजत नाही मित्रांनो, भरपूर मी क्रिएटर बघितलं की बाबा ते लग्न केल्यानंतर असं मोठं मोठं बोलतात, आभाळ मोठं करून सांगतात, डायरेक्ट फोर व्हीलर घेतात, कोण विमान घेतंय, कोण काय रेल्वे विकत घेतंय, काय नेमकं कुठनं पैसा काढतात बाहेर काय माहीत. आणि अगोदर तर त्याच्या अगोदर बाबा मी गरीब आहे, मी असं आहे, मी तसं आहे, पूर्ण आपली झाटू झालेली जिंदगी पूर्ण रील्स करून करून लोकांना दाखवतात. आणि या सगळ्या काबाड कष्टानंतर त्यांच्या आयुष्यात एक पोरगी येते, तिच्यासोबत ते लग्न करतात मनामध्ये, आणि मग काय त्याच्यानंतर त्यांचं आयुष्य पूर्ण मात्र उजळून जातंय. त्यांच्या आयुष्यात गाडी येते, पोरगी येते, काय पाहिजे ते येतंय, साडीवाली येते.
हा, आठवणी मला सगळ्या यायला लागल्या तिथल्या.
गुरुजी त्या खोलीमध्ये कसल्या कसल्या आठवणी नेमक्या तुम्ही जपून ठेवल्या, ते कुठल्या कोपऱ्यात हलवलं, कुठं झोपल्यावरती हलवलं, याच आठवणी असतील.
हॉटेलमध्ये मी थांबलो होतो रात्री, त्याच्या बाल्कनीमध्ये एक छोटस मला पक्षाचं पिल्लू सापडलंय. काय
अहो गुरुजी काय बोलताय, मागं कुठली चिमणी आहे? तुमची बायको आहे मनाच्या मनात लग्न केलेली, तिला तुम्ही चिमणी म्हणताय, च्या आईला बारकी चिमणी आहे ती.
किती गोड आहे बघा, आता माझ्याजवळ बसल्या बघा. अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
गुरुजी तिला विचारून काय उपयोग नाही, तुझं गाव काय, तुझं नाव काय, कारण की चिमण्यांना बोलता येत नाही.
कसं आहे पिल्लू गोड.
पिल्लू गोड आहे, पण त्या पिल्ल्याला हे माहित नाही की आपण कशावरती बसलोय, कुणी आपल्याला घेतलंय. तेच पिल्लू तुम्ही हातात घेतलेलं पिल्लू कसल्याही क्षणाचा विचार न करता पचकन तुमच्या तोंडावरती हागू शकतं, हे लक्षात ठेवा, साईडला ठेवा त्याला.
पक्ष्यांना पाळायचं नाही, जंगली आहे जंगली जाऊ दे त्यांना.
अहो गुरुजी मनातल्या मनात लग्न करून जिला आणलंय तिला पहिलं सांभाळा, चिमण्या बिमण्या पक्षी बिक्षी पाळायचं नंतर बघू.
ठीक आहे, आता चला आपण त्याला काय करू, थोडस पाणी वगैरे पाजून रेस्क्यू करूया.
गुरुजी तुम्ही हे सगळं सांगताना, हा व्हिडिओ बनवताना तुमची बायको माग आहे, तुमची मांडलेली मनातल्या मनात लग्न केलेली बायको, हे सगळं व्हिडिओ करताना कारस्थान करताना चिमणी दाखवली, तुम्ही चिमणीबद्दल चांगलं चांगलं बोल बोलला, वरती एखादा टी शर्ट घातला असता तर बरं झालं असतं. गुरुजी अशी बॉडी दाखवत सगळ्या व्हिडिओमधनं फिरत जाऊ नकोसा, नाहीतर काही पोरींची नजर लागू शकते. नंतर मग तुमच्या मनातल्या मनात केलेल्या बायकोला कायम दररोज नजर काढायला लागेल तुमची. बाबा खरंच आपली बॉडी अशी स्ट्रॉंग आहे, खाली सिक्स पॅक आहे तर लोकांना दाखवलं तर ठीक आहे हो. हे काय आहे, खाली वडापाव वरती वडापाव, सगळं वडापाव झाले.
या सहा महिन्याच्या प्रवासात बऱ्याच वेळा घरच्यांकडनं विरोध झाला, कधी समाजाकडनं विरोध झाला, कधी आमच्या आमच्यामध्येच थोडंफार तुम्ही झाला.
घरच्यांच्याकडनं विरोध झाला, सगळ्यांच्याकडनं विरोध झाला, आमच्यात तुम्ही झालं, एवढं सगळं होण्यापेक्षा चांगलं वागायचं ना दोघांनी पण. उगाच भांडणं करायची, हे करायचं, तुझं हे माझं हे, असं करायचं नाही ना. तुम्ही दोघांना आता नवरा बायको आहे, मनातल्या मनात तुम्ही लग्न केलंय. आणि गुरुजी तुम्ही रात्रीचं नाईन्टी मारताय, क्वार्टर मारताय, त्यामुळे तुमच्या दोघांच्या मध्ये तुम्ही होतंय, तुमच्यात भांडणं होत्यात. जराशी क्वार्टर जराशी कमी करा लेवल. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मारली की नाही तुमचं तुम्हाला माहित नसतंय तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय तयार करताय, तुम्ही कसला व्हिडिओ बनवताय.
नवरा बायकोचं नातं असो किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा असो, अहंकार आणि अविश्वास या दोनच गोष्टीमुळे नातं खराब होतं.
खरं सांगतो, या माणसावरती कुणीही विश्वास ठेवू नका. हा माणूस संध्याकाळी नाईन्टी मारतो, सकाळी नाईन्टी उतरल्यावर म्हणतो मी असं बोललोच नव्हतो, मी असं केलंच नव्हतं. नंतर ना हा माणूस आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जाऊन आपला व्हिडिओ बघतो आणि त्याला नंतर समजतं की मी खरंच असं बोललो होतो.
एकच काम करा, त्या अहंकाराला मारा आणि स्वतःचा चांगुलपणा बाहेर आणा. तुमचं कधीच भांडण होणार नाही, तुमचा संसार सुखाचाच होणार. म्हातारं होईपर्यंत तुम्ही एकत्र राहणार.
गुरुजी तुम्ही म्हातारा होईपर्यंत एकत्र राहशील, पण तुमचं हे येडचाळ ऐकायला कुणाला टाइम आहे? जसं जसं तुमचं वय वाढत जाईल, जसं जसं तुम्ही म्हातारा होत निघाल, तसं तसं तुमचं येडचाळ करण्याचं प्रमाणच वाढत जाईल, मला तरी वाटतंय.
अरे अजिबात नाही वेगळं होणार. काही होऊ दे, आता सगळ्यांना जुमानून, फॅमिली असेल सगळे असेल, सगळ्यांना जुमानून आम्ही निवडले स्वातंत्र्य, आम्ही निवडले जगणं, हसणं आणि मस्त फिरणं.
गुरुजींना आपल्या बोलण्यातनं, आपल्या व्हिडिओमधनं एकच सांगायचं आहे, किती बिन समोर येऊ दे, भावकी येऊ दे, पाहुणी येऊ दे, कोण पण येऊ दे, मित्र येऊ दे, कोण पण येऊ दे, पोरगीचा बाबा येऊ दे, नाहीतर त्याचा बाबा येऊ दे, कुणाला ऐकणार नाहीत आता ही दोघं जण, कारण की यांनी आता मनातल्या मनात लग्न केलंय. आता यांचं हे सगळं बघून मला तरी लग्न करायची इच्छाच राहिलेली नाही बाबा.
मित्रांनो, मोठे गुरुजींनी सुद्धा लग्न केलं एका लग्न झालेल्या बाईसोबत. कसं पण केलं, पण केलं, मनातल्या मनात केलं, पण केलं. आपलं होईल का नाही आपला विचार आपण केला पाहिजे. यांच्या बोलण्यातनं काहीतरी आपण शिकलं पाहिजे, काहीतरी यांचं गुण घेतलं पाहिजे. ते गुरुजी आपल्याला थोडंफार मोटिवेट करतात, लग्न करा, मनातल्या मनात करा, खर्च करू नका, पाहुण्यांना सांगू नका, जेवण करू नका, काय करू नका, लग्न करा मनातल्या मनात. तर मित्रांनो, आता इथंच आपण थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असेल तर एक सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एकच सांगतो, जर तुम्हाला खरंच मनातल्या मनात लग्न करायचं असलं या गुरुजींसारखं तर करू नका चुकून सुद्धा. किंवा पोरगीच्या बाला किंवा तुमच्या बाला कळालं तर चपलेनं ढुंगण लाल करतील आपलं.